नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtra आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा मित्रांनो जी आर आहे, जो तीस जुलै दोन हजार चोवीसचा जी आर आहे. या जी आरनुसार मित्रांनो, जे आपल्या महाराष्ट्रातील रहिवासी आहेत, ज्या स्त्रिया आहेत, त्यांना वर्षातून तीन वेळा गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे आणि याच मोफत मिळणाऱ्या सिलेंडरला अन्नपूर्णा योजना अशी नाव देऊन ही योजना सुरू होणार आहे. तर मित्रांनो, यासाठी कोण पात्र आहे, याच्यानंतर काय काय पात्रता, काय अटी आहेत, या सगळ्यांबद्दलच हा सविस्तर जी आर आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, S S C G D अशाच प्रकारच्या विविध नोकऱ्यांबद्दल माहिती हवी असेल किंवा इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता. त्याचसोबत अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजना जरी तुम्हाला पाहायला आवडत असतील तरीसुद्धा तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता. तर मित्रांनो, सुरुवात आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जी आर आहे. याच्यामध्ये काय सांगितले की जे देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे यासाठी देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकांसाठी स्वच्छ इंधन पुरवणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांना आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दो सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहा सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रातील सद्यस्थिती प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेली तसेच सदर योजनेच्या व्यक्तिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरा सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवितात असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करता माननीय मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर याच्यावरती मित्रांनो शासन निर्णय काय झाला आहे, तर शासन निर्णय असा झाला आहे की केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मिळेल. मित्रांनो, यामध्ये सदर योजनेचे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येणार आहे. तर यामध्ये पात्रता काय असणार आहे, तर सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे काय, तर सद्यस्थितीत राज्यातील राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. म्हणजेच काय मित्रांनो, एक तर गॅस जे आपलं पुस्तक आहे ते महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे. दुसरं, तुम्ही उज्ज्वला योजना जरी घेतली असेल तरी सुद्धा तुम्हाला ह्या योजनेसाठी पात्र असणार मित्रांनो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. म्हणजे आत्ता जी आपली सुरू आहे मा माझी लाडकी बहीण योजना, यामध्ये जर तुम्ही पात्र असाल तेव्हासुद्धा तुम्हाला हा ही जी योजना आहे ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ च चौदा पॉईंट दोन म्हणजे जो आपला घरगुती गॅस आहे यासाठीच पात्र राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो हा पूर्णपणे जी आर आहे. अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती आहे मित्रांनो. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि हा जी आर तुम्हाला अशा प्रकार हवा असेल तर आपल्या सिम्पल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. सिम्पल तुम्ही त्याच्यावरती जाऊन आपला टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि अशा प्रकारचे जी आर रोज मिळवू शकता. तर याच्यामध्ये काही लाभार्थ्यांची कार्यपद्धती दिलेली आहे, म्हणजे कसा तुम्हाला गॅस मिळणार आहे, काय होणार आहे, त्या संबंधात आपण पूर्णपणे डिटेल व्हिडिओ, आता हा जे जी आर झाला त्याच्यानंतर पुढचा जो व्हिडिओ असेल पूर्णपणे डिटेल, म्हणजे आपल्याला कसं अप्लाय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला हे जर आपलं सिलेंडर आहे तो कसा मिळवायचा आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल डिटेल व्हिडिओ आपल्याला चॅनलवरती लवकरच येईल. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करायचे आहे. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.